सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. अ, हे आमचं सहावं वर्ष आहे, आम्ही गणरायाचं आगमन करतो. गौरी गणपती असे सात दिवसांचे आम्ही गणपती बसवतो, ह्या स्थापना करतो त्यांची. अ, हा देखावा मी बनवला तर आहे, पण जे जे काही आपले वेस्ट मटेरियल असतं, जे वेस्ट आपण बोलतो कार्डबोर्ड्स असतात, जे रेफ्रिजरेटरचे बॉक्स असतात, त्याने हा बनवला गेला आहे. जे काही वेस्ट थर्माकोल मटेरियल असतो त्याने हा बनवला गेला आहे. त्या त्यामुळे ह्याच्यात कोणत्याही पद्धतीचा असा महागडा खर्च असा झालेला नाहीये. मी लोकांना हे सांगू इच्छिते की अ, गणेश उत्सव हा फक्त पूजा करण्याचा उत्सव नाहीये, तर हा आपली संस्कृती, मराठी संस्कृती जपण्याचा आणि सर्वांना एकत्रित आणण्याचा हा उत्सव आहे. तर मी लोकांना असं सांगू इच्छिते की अ, आपण आपले मराठी सण, आपले हिंदू धार्मिक सण हे प्रत्येक अ, सण उत्साहाने आणि जल्लोषाने हे साजरे केलेच पाहिजे. त्यात आपली संस्कृती जपली गेली पाहिजे. साखर घातलेली साखर साखर तर अशी काही घातलेली नाहीये, कारण अ, ते म्हणतात ना, माणसाने नेहमी समाधानी असावं, तर आम्ही समाधानी आहोत. बाप्पाने सर्व काही न मागता दिलेलं आहे. तर फक्त पुढचे आमचे जे प्रयत्न आहेत, फक्त त्या प्रयत्नांना बाप्पाने साथ द्यावी, फक्त हीच इच्छा आहे. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
आमच्या घरी गणरायाचं आगमन झालं, आमच्या घरी खूप छान वाटतं. आमचं घर सुख समृद्धीने भरलेलं वाटतं, छान वाटतं. आमच्या घरी चा आमचे वरिष्ठ दर्शनाला येतात. आमचे न विभाग प्रमुख एकनाथ भोईर साहेब, आमचे माजी नगरसेविका एकता भोईर साहेब, एकता भोईर, आमचे शाखा प्रमुख पांडुरंग कदम आमच्या दर्शनाला, आमच्या ग- गणरायाच्या दर्शनाला येतात. आमचं घर खूप साऱ्या माणसाने भरून <laughs> एवढं काय. बाप्पाला साखर नाही, बाप्पाने न मागता भरपूर दिले.
मी सर्व नागरिकांना गणपती उत्सव निमित्त अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.